क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे भारतीय शिक्षणातील योगदान. भारतातील प्रथम प्रशिक्षित मुख्याध्यापिका, स्त्री मुक्ती आंदोलनाच्या प्रथम प्रेरक व मराठी कवितेच्या प्रथम श्रेष्ठ कवयित्री सावित्रीबाई फुले यांचे भारतीय शिक्षणातील योगदान अनन्यसाधारण असेच आहे. भारतीय शिक्षणाच्या आधुनिक कालखंडात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे महाराष्ट्रातील कार्य पृथगात्मक व पायाभूत आहे. सावित्रीबाईंनी शिक्षण क्षेत्रात कार्य करण्याच्या विचारांची प्रेरणा आपले पती क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्यापासून घेतली होती. स्त्री शिक्षणाचे आद्य जनक म्हणून महात्मा ज्योतिराव फुले ओळखले जातात. प्रेरणा व विचार ज्योतिबांचे, पण त्याला प्रत्यक्षात उतरविण्याचे कार्य मात्र सावित्रीबाईंनीच अत्यंत कार्यक्षमतेने केल्यामुळे सावित्रीबाईंच्या मौलिक योगदानाचा विचार करणे अपरिहार्य ठरते. सावित्रीबाई भारतातील पहिली व थोर क्रांतिकारक स्त्री होती. ज्योतिबा व सावित्री हे दोघेही क्रांतीचे अग्रदूत होते. ज्योतिबांचे कर्तृत्व व ऊर्जा सावित्रीबाईंच्या अंगी बाणली. पुराणातल्या सावित्रीने यमापासून पतीचे प्राण परत मिळविले. या सावित्रीने पतीचे प्राण आपल्या प्राणात समाविष्ट करून घेतला व संयुक्त विभूतिमत्व व्यक्तिमत्व शिल्लक राहिले. आचार्य दादा धर्माधिकारी यांनी म्हटल्याप्रमाणे फुले दाम्पत्य हे असे संयुक्त विभूतिमत्व म्हणून मान्य केले तरी सावित्रीबाई फुले ही स्वयंप्रकाशित ज्योत होती हे मान्य केले पाहिजे. तसे जर ते के नसते तर स्वकष्टाने स्वतंत्रपणे स्त्री शिक्षणाचा डोलारा सावित्रीबाईंनी निर्माण करता आलाच नसता. सावित्रीबाई फुले यांच्या व्यक्तिमत्वाकडे एक स्वतंत्र बीज म्हणून पाहावयास हवे. एका महात्म्याची पत्नी म्हणून ओघाओघाने सावित्रीबाईंना महत्त्व प्राप्त झाले नाही. येथे मुळातच कर्तृत्व आणि दृ द्रष्टेपणा मुरले होते. बीजाला सुयोग्य जमीन व खतपाणी मिळाले की ते अंकुरते व त्याचा विकास होतो. विवाहानंतर ज्योतिरावांच्या सानिध्यात व त्यांच्या विचारांच्या आणि कृतीच्या पार्श्वभूमीवर सावित्रीबाईंचे व्यक्तिमत्व सा आकाराला आले हे तर निर्विवादच, पण निरोगी बीजाचे जे महत्त्व आहे ते सावित्रीबाईंचे आहे. बीजच चांगले नसेल तर जमीन व पाणी कितपत पुरेसे ठरणार? वस्त्रामध्ये आडव्या व उभ्या धाग्याला जसे समान महत्त्व आहे तसे फुले दाम्पत्याच्या बाबतीत सुद्धा सत्य आहे. ज्योतिबा प्रणित सामाजिक क्रांतीचे महावस्त्र हे एका धाग्याने विणले जायचे नव्हतेच, हीच विधात्याची इच्छा असावी.
भारतीय स्त्री शिक्षणाच्या व स्त्रीमुक्तीच्या आंदोलनाच्या इतिहासात सावित्रीबाईंचे प्रथम दर्जाचे स्थान ध्रुवताऱ्याप्रमाणे अढळ आहे. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याला तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात मुलींच्या शाळेत सावित्रीबाईंनी अध्यापिका म्हणून पहिले पाऊल टाकले आणि महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस या तारखेला प्रथम जो घंटानाद शाळेत झाला असेल तो घंटानाद शिक्षणापासून वंचित राहिलेल्या उपेक्षितांना झोपेतून खडबडून जागे करणारा ठरला. सावित्रीबाईंच्या शाळेच्या सुरुवातीची तारीख ही सुवर्ण अक्षरांनी कोरून ठेवण्यासारखी आहे. पुणे नगरीला व महाराष्ट्राला तर ती भूपृष्ठावर ठरावी अशीच आहे. भारताच्या शिक्षणाच्या इतिहासात मिशनऱ्यांचे तुटपुंजे व अयशस्वी प्रयत्न सोडले तर स्त्री शिक्षणाच्या व मागासवर्गीयांच्या शिक्षणाच्या दृष्टीने फुले दाम्पत्याच्या शिक्षण प्रयत्नाकडे दृष्टिक्षेप करावा लागतो. मग लक्षात येते ती एतदेशीयांच्या दृष्टीने शिक्षणाचा हा प्रयत्न म्हणजे भारतातील आधुनिक काळातील अतिआरंभीचा प्रयत्न होय. स्त्री शिक्षणाचे आद्य प्रणेते म्हणून ज्योतिबा फुले यांना संबोधले जाते व त्यात वावगे असे काही नाही. पण त्यांच्या मागे पुढे सतत सावलीप्रमाणे असणारी सावित्रीबाई विसरली जाते ही खरी खंत आहे. प्राथमिक शिक्षणाविषयी ज्योतिबा फुले यांच्या काळात स्त्री स्थिती कशी होती हे ज्योतिबा फुले यांनीच एका निवेदनात स्पष्ट केले आहे. ते यात म्हणतात, या इलाख्यात सर्वसाधारण जनतेच्या प्राथमिक शाळांची संख्या सध्या वाढलेली असली तरी समाज समाजाची गरज भागविण्यास म्हणून सरकार एक खास करून खास कर घेते. या करातून गोळा होणारा निधी ज्या कामासाठी उभा केलेला आहे त्यावर खर्च होत नाही. ही शोचनीय गोष्ट आहे. या प्रांतातील नऊ दशांश गावांना म्हणजे जवळजवळ दहा लाख मुलांना प्राथमिक शिक्षणाची कसलीही सोय केलेली नाही असे सांगितले जाते. शेतकऱ्यांच्या कमालीचे दारिद्र्य, त्यांच्या स्वावलंबनाचा अभाव, सुशिक्षित आणि बुद्धिमान वर्गावर अवलंबून राहण्याची त्यांना जडलेली सवय या गोष्टींना त्यांची ही शैक्षणिक क्षेत्रातील शोचनीय अवस्था कारणीभूत आहे. पुण्याला विश्रामबागेतील वाड्यात सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी ब्रिटिश शासनाच्या वतीने मेजर कँडी यांच्या अध्यक्षतेखाली फुले दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी Missus Mitchell, Mister Jones, Bapurao Mande व पंडित मोरोबा शास्त्री यांनी फुले दाम्पत्याच्या कार्याबद्दल गौरवास्पद भाषणे केली. मेजर कँडी यांनी ज्योतिरावांच्या बरोबर सावित्रीबाईंच्या शाळेचा दर्जा व निकाल उत्कृष्ट असल्याचे श्रेय सावित्रीबाईंना दिले. बॉम्बे गार्डियन या वर्तमानपत्रात या प्रसंगाला ठळक प्रसिद्धी मिळा देण्यात आली. आपल्या सत्काराला उत्तर देताना ज्योतिराव फुले सावित्रीबाईंना उद्देशून म्हणाले, हा गौरव तुझाच गौरव आहे, पण तू अनेक संकटाशी तोंड देऊन यशस्वीपणे शाळा चालवल्या याचा मला अभिमान वाटतो. ज्योतिराव गोविंद गोविंदराव फुले यांनी एकोणीस ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशीमध्ये व्यापारी, शेतकरी व न नगरी पिते पेठ, जुनागंज, पुणे या नावाने हंटर शिक्षण आयोगाला जे निवेदन सादर केले होते त्याचे भाषांतर महात्मा फुले समग्र वाङ्मयातील परिशिष्ट पाचमध्ये आहे. त्यात महात्मा फुले यांनी आपण शाळा काढण्यास प्रवृत्त का झालो, शिक्षणविषयक तत्कालीन प्र परिस्थिती कशी होती हे स्पष्ट केले होते. या निवेदनात ते म्हणतात, माझा म्हणजे ज्योतिराव फुले यांचा शैक्षणिक क्षेत्रातील अनुभव पुणे आणि पुण्याच्या परिसरातील खेडी यापुरताच प्रामुख्याने आहे. सुमारे पंचवीस वर्षापूर्वी ख्रिस्ती धर्मप्रसारकांनी या पुण्यात स्त्री स्त्रियांसाठी एक शाळा स्थापन केली होती. पण जिल्हा स्वकीय म्हणता येईल अशी एकही मुलीची शाळा त्या काळी येथे नव्हती. म्हणून तशी शाळा स्थापन करण्याची प्रेरणा मला सन अठराशे एक्कावन्नच्या सुमारास झाली. मी आणि माझी पत्नी अशा उभयतांनी कित्येक वर्षापासून त्या शाळेत काम केले. याच निवेदनात ज्योतिबा फुले पुढे लिहितात, माजी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सर अस अर्स्किन पेरी आणि सरकारचे तत्कालीन सचिव श्री लुंबडेन यांनी मुलींच्या शाळांना भेटी देऊन शिक्षण क्षेत्रात सुरू झालेल्या या नव्या चळवळीबद्दल समाधान व्यक्त केले. आज शालजोडी देऊन आमचा सत् गौरव केला. या संस्थांमध्ये मी सुमारे नऊ दहा वर्षे कार्य करीत होतो. पण काही विशिष्ट परिस्थितीमुळे, जिच्या तपशीलवार उल्लेखाची ज येथे जरुरी नाही, ते कार्य मी सोडले. सध्या समितीने मुलींच्या शाळांची व्यवस्था शिक्षण खात्याकडे सुपूर्द केली असून मिसेस मिचेलच्या देखरेखीखाली त्या शाळा अद्यापही चालू आहेत. वरील निवेदनातून हे स्पष्ट होते की ज्योतिबा फुले यांचा शाळांशी अध्यापनाचा संबंध नऊ दहा वर्षाचा होता. पण त्या मानाने सावित्रीबाई फुले यांची अध्यापिका व त्यानंतर मुख्याध्यापिका असा कार्यभार अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे सत्त्याण्णव या कालखंडात बऱ्याच अधिक कालावधीचा असावा. निश्चितपणे सावित्रीबाईंच्या शिक्षण क्षेत्रातील सेवेची नोंद कोठेही नसल्यामुळे हे कार्य कल्पनेवर सोडून द्यावे लागते. एक मात्र निश्चित की शाळेत नोकरी करणे व याला व्यवसाय समजून द्रव्यप्राप्ती करणे हे फुले दाम्पत्याचे ध्येयच नव्हते. सावित्रीबाई फुले यांना तर कोणताही मासिक पगार नव्हता. फुले दाम्पत्याची आर्थिक स्थिती सर्वसामान्य अशा प्रकारची होती. सामाजिक क्रांतीचे साधन म्हणून महात्मा फुले हे शिक्षण प्रसारक प्रसाराकडे पाहत होते. शेती करणे, म मुशीचे का दुकान चालवणे व सरकारी कंत्राटे घेणे अशा स्वरूपाचा त्यांचा व्यवसाय होता. सावित्रीबाईंना व ज्योतिबांना समाजसेवेच्या व्यसनापायी अत्यंत विपरीत आर्थिक परिस्थितीची झळ सहन करावी लागली. सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते नारो बाबाजी महाघट पाटील, राहणार ओतूर, जिल्हा पुणे यांचे अठराशे एक्क्याण्णवमध्ये साली महात्मा फुले यांचे अमर जीवन या नावाचे पुस्तक प्रकाशित झाले. त्यात लिहितात, आज ज्योतिबा आपल्यात नाहीत, तरी त्यांच्या सर्व कार्याची धुरा ते जिवंत असतानाच सावित्रीबाई आपल्या खांद्यावर घेऊन पुढे रेटीत असत. आज सत्यशोधक समाजाची सर्व जबाबदारी यांनी आपल्या अंगावर घेतली आहे. त्याकरिता सर्व सत्यशोधकांनी त्यांना मदत केली पाहिजे. महात्मा ज्योतिबांच्या मृत्यूनंतर त्यांचे कार्य नेटाने पुढे चालावे व देवींना निदान जेवणा खाण्याची अडचण होऊ नये या हेतूने बडोद्याचे महाराज समशेर बहादर श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांनी सावित्रीबाईंना दरमहा पन्नास रुपये मदत केल्या गेल्या एप्रिल महिन्यापासून चालू केली आहे. याबद्दल महाराज अभिनंदनास पात्र असून या सभेच्या वतीने आम्ही महाराजांना दीर्घायुष्य लाभो लाभावे अशी प्रार्थना करतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी आर्थिक स्थिती कशी होती व त्यांनी आपल्या कुटुंबियाकरता आर्थिक तरतूद केली होती. देवींना निदान जेवण्या खाण्याची अडचण होऊ नये या वाक्यावर यावर स्पष्ट प्रकाश पडतो. फुले दाम्पत्याची आर्थिक स्थिती ही त्यांच्या आयुष्याच्या अखेरीस नव्हे तर चांगली वीस पंचवीस वर्षे आधी ढासळली होती व मृत्यूसमयी तर फारच बिकट असावी. महात्मा फुले गौरवग्रंथ खंड पहिला, संपादन हरी नरके व यदी फडके यांच्या यामध्ये रा ना चव्हाण यांचा पुण्यश्लोक सावित्रीबाई यांचा शोध व बोध एक सोपासिक दर्शन हा लेख आहे. त्यातील उल्लेख फुले दाम्पत्याला आर्थिक स्थितीचे दर्शन घडविणारे आहे. लेखक म्हणतात, ज्योतिराव हे उदरनिर्वाहार्थ कंत्राटे घेत, फुलांचे व भुशाचे दुकान चालवीत. ज्योतिरावांनी मृत्युपत्रात या त्यांचा धंदा कॉन्ट्रॅक्टरला हा लाविला आहे.
व्यवसायामुळे देखील सामान्य लोकांची, मजूर कामगारांची दुःखे त्यांच्या लक्षात आली. स्वतः ज्योतिराव फार श्रीमंत व सुख वस्तू आणि पंडितशास्त्र नव्हते. मध्यम वर्गातील होते. सार्वजनिक कार्यात हयात निघून गेल्यावर म्हातारपणात त्यांची शारीरिक व आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. दत्तक पुत्र यशवंत यांच्या पश्चात मॅट्रिक होऊन पुढे डॉक्टर झाला व नंतर अहमदनगर मिलिटरीत नोकरीत लागला. म्हणजे जन्मभर ज्योतिराव एकटेच मिळव मिळवते होते. माझ्या घराजवळच कैलासवासी गुरुजी कृष्णराव बाबर या सन अठराशे सहासष्ट नंतर पुणे ट्रेनिंग कॉलेजमध्ये होते. त्यांच्या ओळखीच्या यादव नामक विद्यार्थ्यास आर्थिक सहाय्य पाहिजे होते, म्हणून गंजपेठेतील फुल्यांच्या घरी त्यांना भेटावयास गेले. फुले कानटोपी घालून अंथरुणावर बसले होते. त्यांचा चेहरा काळसर झाला होता. फुल्यांना वरील बाबर व यादव यांनी येण्याचे कारण सांगितले. फुले म्हणाले, मी निष्कांचन झालो आहे. तुम्ही गंगाराम भाऊ मस्के यांच्याकडे जा, म्हणजे ते सहाय्य करतील. महात्मा ज्योतिराव फुले यांचा मृत्यू अठराशे नव्वद साली तर सावित्रीबाईंचा अठराशे सत्त्याण्णवमध्ये झाला. शिक्षणाचा प्रसार व्हावा अशी आत्यंतिक तळमळ असलेल्या महात्मा फुले यांनी अठराशे सहासष्टमध्येच म्हणजे मृत्यूपूर्वी चोवीस वर्ष अगोदर आता मी निष्कांचन झालो आहे अशी प्रामाणिक कबुली द्यावी लागते. यावरून त्यांच्या आर्थिक स्थितीची चांगलीच कल्पना यावी. सावित्रीबाई किंवा ज्योतिराव यांनी शिक्षण प्रसाराचे कार्य स्वतःचा व्यवसाय म्हणून कधीच केले नाही. समाजसेवेची आवड व दीनदलितांचे शिक्षणाकडे पाहण्याची उदासीन वृत्ती नाहीशी करणे या हेतूने ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले हे शिक्षण प्रसारक कार्याकडे वळले व तसेच त्यांच्या महानतेचे प्रतीक आहे. सावित्रीबाई म्हणजे फुले यांनी अत्यंत विपरीत परिस्थितीत शिक्षणासाठी केलेली कामगिरी नेत्रदीपकच म्हणावी लागेल. दीर्घकाळापर्यंत अध्यापिका व प्रशिक्षित मुख्याध्यापिका म्हणून त्यांची सेवा भारताच्या शिक्षणाच्या इतिहासात उल्लेखनीय ठरावी अशीच आहे. ज्योतिराव फुले यांच्या विचारांप्रमाणे शिक्षक हा शिक्षणाविषयी तो पोटतिडीक असणारा असावा. तसाच तो प्रशिक्षित असेल तरच तो आपल्या व्यस व्यवसायाला न्याय देऊ शकेल. या निकषाला सावित्रीबाई शतप्रतिशत खऱ्या ठरतात. भारतातील प्रथम प्रशिक्षित एकदेशीय न्याय स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे.
शिक्षण कार्याचा प्रसार हे ज्या काळी एक मोठे आव्हान होते, त्या काळात शिव्यांची लाखोली पचवीत, शे शेणगोळ्यांचा मारा सहन करीत, समाजाचे उधळलेली फुले असे त्यांना संबोधून मनाचा मोठेपणा दाखविणारे व असिधारा व्रत म्हणून स्वतःला शिक्षण कार्यासाठी झोकून देणे व मेणबत्तीप्रमाणे आयुष्याच्या अखेरीसपर्यंत दुसऱ्यांना अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशा झोतात आणणे हे सावित्रीबाईंच्या जीवनाचे सार होते. भारतीय शिक्षणाच्या आरंभीच्या क्रांतीज्योतीला कोटी कोटी प्रणाम, दंडवत. माझ्या शाळेत शिकणाऱ्या मुलींना प्रयत्नांचे महत्त्व कळले पाहिजे. यथा तथागत बुद्धाने सतत शोध घेतला त्या सत्याचा. माझ्या शाळेत शिकणाऱ्या मुलींनी सतत प्रयत्न करावेत अशी स्फूर्ती त्यांना मिळावी, न कंटाळता कृ कष्ट करण्याची. डॉक्टर शांताबाई दाणी.